2.5-3 तासाच्या मेहनतीनंतर एक 15 मिनिटाचा व्हिडिओ बनतो. आलेत ना साड्या, त्या मला दाखवायचे की तो ते प्लेट अस्ताव्यस्त होत नाहीत. आता ह्याला विचारण्यात येते की पदर कशी करते आणि हे मागे असा व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ह्याचं मी शूट घेतलं होतं ह्या कॉम्बोचं आणि ते व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केला मी. तर आत्ता मला जे शिवजयंतीसाठी आलेत ना साड्या, त्या मला दाखवायचे. मी साधा पण व्हिडिओ केलेला आहे म्हणजे रुटीनमध्ये, त्याच्यातसुद्धा त्या साड्या दाखवल्या, पण एकाच कलरमध्ये कॉम्बोमध्ये जास्त आहेत. आता हे आधी सगळ्यात आधी हे रिकामं करून घेते. हे शूटिंग घेतानाचं तुम्ही माझी दमछाट बघा कसे असते. आधीचं जे डम्मीला हे केलेलं आहे ते सगळं काढायचं आणि ते व्यवस्थित ठेवायचं, त्यानंतर दुसऱ्या साड्या परत हे करायच्या. म्हणजे अशा काय ह्या साड्या मी लावून ठेवतच नाही, पण हे शूटिंग झालं काल घेतलं मी आणि त्यानंतर मग आत्ता सकाळी काढते आणि लगेच दुसऱ्या साड्यांचं हे करून शूटिंग घेते. आणि ह्या व्यवस्थित असे जे आहेत तेही घडी करून ठेवावं लागतं. मला मदतीला सर किंवा मला जे मदत करायला येतात त्या असल्या की त्या पण थोड्याफार मदत करतात, पण कोणी नसलं की आपलं काम आपणाला करावं लागतं. तर आता मी तिकडे जात नाही, इथूनच इकडे अशी फेकते फेकते म्हणजे समोर कॉट आहे त्यामुळे, आणि हे काढते अगदी सगळं. इथे बस ग बाई डम्मी, आमच्या डम्मीचं काय नाही काढायचं असतं तिला, तिला हे भारी वाटतं. हे ॲक्च्युली हे ड्रेस खूप सुंदर आणि छान दिसतात ह्या नऊवारीसोबत, तुम्ही पाहिलेलंच आहे, नसेल पाहिलं तर तो व्हिडिओ पहा. मला वाटतं 2-3 दिवसाखाली शूट केलं आहे आणि टाकलंय, म्हणजे मी हा व्हिडिओ टाकल्यानंतर हा टाकणार आहे, हा व्हिडिओ कधी टाकेन मी माहिती नाही आहे असं. आत्ता म्हणजे मी व्हिडिओ शूट केलाय तो टाकणारच आहे असं मी तुम्हाला सांगते, त्यानुसार बोलते. तर ही नऊवारी साडी ही डमीला पण हे करताना खूप ह्याची कसरत होते. ह्याची त्या ह्या टाचण्या लावलेत ते काढायच्या आणि टाचणी एखादी खाली पडली तर पायाला ते लागू शकतं. आणि हे जे ब्लाऊज शिवले त्याचा तुम्हाला व्हिडिओ लवकरच बघायला भेटेल, कारण डिझाईनचे भरपूर ब्लाऊज शिवले. तर आता ही काय झालं, डम्मी गाठ बसली की काय ह्याला, नाही निघाल, हेवी हे साडी वजनाला. ही परत आता इथेच अडकवणार. शक्यतो मॅचिंग ब्लाऊज असतं का ते बघण्याचा प्रयत्न करते, पण मॅचिंग ब्लाऊज कधी कधी नसतं, मग आहे तेच हे करते. आता माझ्याकडे 2 साड्या आहेत, ज्या दाखवते. आणि एका साडीचे 3 पॅटर्न आहेत, एक शाही मस्तानी आहे, राजलक्ष्मी, ब्राह्मणी. ब्राह्मणी तर मी शिवजयंतीला नेसणारच आहे, तो व्हिडिओमध्ये दिसेल. ह्या व्हिडिओमध्ये फक्त मी म्हणजे एका साडीचा जो आहे 2 पॅटर्न दाखवणार, एक शाही मस्तानी, राजलक्ष्मी, कारण ते दोन्ही शिवून झालेत आणि बाकी अजून शिवायचे आहेत. ह्या साडीची अशी घडी करते, ही साडी नाही फेकणार, हे इथंच ठेवून देते मी व्यवस्थित. इकडे ठेवलेत हे पण, हे फेकले म्हणजे तिकडून इकडं तिकडून इकडं कुठं करू, अरे कॅमेरा दिसत नाही, मी बोलते असं तर चालेल. आता जी आहे साडी बनारसी सिल्कमधली, आधी आपण ते पाहूया. चष्मा ठेवलाय मी, मी एडिट करत होते तर एडिट करताना कंपल्सरी चष्मा वापरते मी, कारण मला सांगितलं डॉक्टरांनी की मोबाईल पाहताना चष्मा तो म्हणजे एडिट करताना, कारण तुमचं पूर्ण लक्ष त्याच्यावरती असतं, तुमच्या डोळ्यावर परिणाम होऊ शकतो. तर ही साडी आहे पॅटर्न शाही मस्तानी. हे बघा, हे असं कसं ठेवल्यानंतर पण ह्याचे जे प्लेट्स आहेत ना ते व्यवस्थित राहतात. आणि तुम्ही टक पण करू शकता इकडं असं इकडे असं, पण माझ्या शक्यतो ते प्लेट अस्ताव्यस्त होत नाहीत. आता ह्याला प्लेनच ब्लाऊज ठेवून देते, ह्या डमीला खाली ठेवते. हे थांब का डमी जरा, ही आमची डमी ना लय आगाव आहे, तिचं काहीतरी चाललंय. ह्या टाचण्या इकडे ठेवून द्यावं लागतील मला समोर, कारण ते साडी डमीला घालताना गोंधळ होतो. आता ही डमी घेणार, त्याला अशी ही साडी घेणार हे करायची आणि ही इथे कमरेला बांधायची चांगली. तुम्ही बघा कसं असतंय, म्हणजे मी ह्या व्हिडिओमध्ये मी शूट घेताना कशी तयारी असते ते मी तुम्हाला दाखवते. दुसरी अशी एक डमी आणली सेमच साईजची, पण ती वर जिथं मी ठेवते तिथून ती खाली पडली, त्यामुळे त्याचा असा क्रॅक गेला. नाही तर दोन दोन एकाच ह्याच्यात दाखवायचं माझं हे होतं. आणि हे असं ॲडजस्ट करते. शिवजयंतीसाठी, लग्नासाठी, बऱ्याच ह्याच्यासाठी भरपूर अशा ऑर्डर होते ह्या वर्षी. ह्या डमीला हे ठेवते, ही डमी आमची काढते. आमच्या डमी बोलेल कपडे काढून घेतले. कॅमेरा मला थोडासा ॲडजस्ट करावा लागेल, कारण हा दिसतो का तो भाग बघावा लागेल. हां, आत्ता दिसतो. तर ह्याच्या टाचण्या जे घेतले ते घ्यायचे. भरपूर ह्याला कसरत असते, एवढं सोपं नाही आहे. आणि त्यात परत कोणाचे कॉल आले, कॉल घ्यायचं आणि पुन्हा त्यांना ते फोटो पाठवायचे, व्हिडिओ पाठवायचे, त्यानंतर सिलेक्ट करतात. ही साडी ह्या पॅटर्नमध्ये शाही मस्तानी तर तुम्ही खूप पाहिले, पण अशी बनारसी तुम्ही पाहिलं असेल. आता जे हे आहे ते तसंच ठेवायचं आहे, कारण माप गडबड झाले तर मग परत प्रॉब्लेम होतो. हे बघा आता पदर कशी करते मी ते बघा, कारण पदराचं खूपदा असं विचारण्यात येतं की पदर कशी करते. आणि हे मागे असं मी पण जेव्हा ही साडी नेसतात तेव्हा हे असंच घ्यायचं, step by step, step by step असं घेत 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 घेतच हा ॲडजस्ट करायचे आहेत. आणि हे शेवटची डमीला पटकन येतं आणि आम्ही घालतो तेव्हा थोडंसं गडबड होते. आणि हे असं केलं की हा पदर असा ॲडजस्ट करायचा, वरचा जो आहे किंवा दुसरा प्लेट आहे, कारण ते व्यवस्थित नसेल ना तर ह्याचा लुक येत नाही. ह्याच्या डमीला तरी हेच होतंय, पण आपण सुद्धा नेसताना एक मिनिट हे असं आणि इथं असं पिन लावायची. हे बघा, हे इतकं सगळं आवरावं लागतं ह्याला सुद्धा. आता ह्या टाचण्या आहेत, मी टाचण्याच वापरते, पिननी होल बिल पडेल जास्त असं म्हणून, कारण जाड पिन असतात. जाड असेल तर हेही मला लावताना खूप असं जड जातं. हे सगळे ह्याचेच आहेत हा साड्या, म्हणजे शिवजयंतीसाठीच आहेत. बाकी लग्नाचे ह्याचे तर भरपूर आले होते ह्याच्यामध्ये. मग ह्यानंतर हे असं डमीला व्यवस्थित करायचं. ह्या जे समोरचे मिऱ्या हे आपण प्लेट घेतो ते, आणि हे असं करून मग हा पायघोळ आणि पुढच्या मिऱ्या अशा ह्या व्यवस्थित करून घ्यायच्या. आणि मग हा पदर, त्यानंतर मग मी त्याचं शूटिंग घेते. हे स्टूल बाजूला काढणार आणि तुम्हाला काय सांगायचं असेल तर, म्हणजे ह्याच्याबद्दल माहिती द्यायची असेल तर ही पूर्ण मी तयारी करते. अजून एक डमी असली की त्या डमीला दुसरी साडी पूर्ण व्यवस्थित नेसवते. त्याच्यानंतर मी त्याचं सगळं जे काही आहे, साडी कोणती क्वालिटी आहे, का आहे, कसं आहे, हे सविस्तर सांगते. म्हणजे जेव्हा शूट असतं तो जो शूट होतो तो अर्धा तासाचा, पण त्याच्या आधी ह्याला नाही म्हणलं तर 15-20 मिनिट लागतात. त्यानंतर परत ती साडी जेव्हा आपण दुसरे हे करायचे असते किंवा द्यायचं असेल तर लगेच काढायचं असेल तर त्याला सुद्धा 10-15 मिनिट, म्हणजे टोटली एक अगर व्हिडिओ माझा 15 मिनिटाचा तुमच्याकडे येत असेल तर तो बरोबर तास ते 1.5 तासाची त्याची मेहनत असते. माहिती सांगताना बऱ्याचदा काहीतरी चुकीचं किंवा काय हे परत एडिट करा, एडिट करायला परत 1 तास 2 तास तरी, कारण 2-3दा बघावं लागतं, थोडंसं काही असेल तर कमी जास्त होतंय. म्हणजे 2.5-3 तासाच्या मेहनतीनंतर एक 15 मिनिटाचा व्हिडिओ बनतो. तुम्ही विचार करा, रेग्युलर तेवढं वेळ काढावंच लागतं, कारण त्याशिवाय तुम्हाला मला तरी लोकांपर्यंत हे पोचायचं असेल तर हे मेहनत आहे. तर हे शिवजयंतीसाठी खास साड्याची एक आहे, दुसरी एक मी दाखवते तुम्हाला. हे साडी मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्याने दाखवते, बनारसीमध्ये, आणि ह्याच्या बुट्ट्या बघा आणि बॉर्डर जे खूप सुंदर आहे. हा ॲक्च्युली पर्पल पिंक असा शेडमध्ये येतो आणि जरी जी आहे ह्याची ती सिल्वर आहे आणि नाही त्यात पिंक आहे. म्हणजे हा जो आहे तसा हा जो कलर आहे डार्क ग्रीन बॉर्डर तसाच आहे बॉर्डरला, त्यामुळे साडीचा गेटअप खूप छान येतो. आपल्याला कधी कधी वाटतं की ह्या साडीचं हे बॉर्डर जरा हे म्हणजे वेगळं कॉम्बिनेशन असलं की उठून दिसतं, पण ह्याच्यात पण सिल्वरमध्ये ग्रीन असल्यामुळे मस्त दिसायला. आणि हा पदर असा भरगच्च पिंक सेडमध्ये आणि त्याच्यामध्ये सगळे असे फ्लावरची डिझाईन आहे. ही शाही मस्तानी अशी साडी. तर दुसरी साडी पाहणार आहेत आपण आता. हे आता परत ही साडी हे करणार, म्हणजे काढणार, मग ती साडी त्या डमीला परत नेसवणार, मग त्यानंतर ते शूट घेणार. नाहीतर मी म्हणते हे असंच ठेवते आणि ती साडी मी हातात घेऊनच शूट करून दाखवू का, कारण मला आत्ता <laughs> हे काढायला, कारण ह्याचा शॉर्ट व्हिडिओ घ्यायचा असतो, त्यामुळे मग परत ते तसंच राहून जाईल. तर ह्याचा काष्टा ते मी तुम्हाला ते हातातच घेऊन साडी दाखवते. ही पण शिवजयंतीचीच आहे, म्हणजे हे पण शिवजयंतीचीच आहे. ह्याच्यामध्ये 3-4 पॅटर्न आहेत सेम कलरमध्ये. तर ही ती साडी आहे पेशव्यामध्ये आणि हे साडी तुम्ही मला वाटतं माझ्या व्हिडिओमध्ये खूपदा पाहिले. ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन वेगवेगळे. तर बघा ह्याचे काठ किती सुंदर आहेत. ह्याच्यामध्ये ही एक आहे शाही मस्तानी, परत राजलक्ष्मी, त्यानंतर ब्राह्मणी, असे 3 साड्या शिवले त्याच्यामध्ये. तर आता ह्या व्हिडिओमध्ये मी हीच दाखवते. दुसरा जेव्हा व्हिडिओ करेन मी तेव्हा राजलक्ष्मी तुम्हाला दाखवेन किंवा ही साडी सविस्तर डमीला घालून दाखवणार आहे. कारण काय आत्ता एक मला अर्जंट एक आता परत एक नऊवारीवरचा ब्लाऊज शिवायचा आणि तो आजच द्यायचा आहे, त्यामुळे मला ते करायचं. हे डमीला घालून हे करायला थोडा कंटाळा पण आला आणि व्हिडिओ पण खूप मोठा होईल. तर ही साडी जी आहे शाही मस्तानी आणि काय बोलतो हे राजलक्ष्मी आणि ब्राह्मणी, तिन्ही पॅटर्न तुम्हाला बघायला भेटेल. ब्राह्मणी तर मीच वेअर करणार आहे, खास शिवजयंतीसाठीच ह्या साड्या आहेत. तर ब्राह्मणी जी साडी आहे ती माझ्यासाठी शिवली मी आणि ते नंतर रेंटने देणार आहे. तर ती साडी मी दरवर्षी मला वाटतं मी शिवजयंतीला शक्यतो नऊवारी साडी नेसतेच, काहीही असू दे. तर ते मी प्रयत्न करणार आहे, पण जमलं पाहिजे, कारण शिवल्यानंतर कोणाची ऑर्डर आली किंवा कोणाला ती साडी आवडली तर मला द्यावं लागतं. हेही मी तुम्हाला सांगते, कारण आता बरेच जण व्हिडिओ कॉलिंगवरती पाहतात तेव्हा मी हे दाखवते. खूप सुंदर छोटेसे काठ आहेत पेशव्यामध्ये, सेमी पेशव्यामध्ये येते, पण क्वालिटी खूप सुंदर आहे. तर व्हिडिओ शूट करताना कशी कशी माझी मेहनत आहे ते तुम्ही पाहिले. तर अशा पद्धतीने मी मेहनत करते आणि त्यानंतर 2.5-3 तासानंतर तुमच्याकडे तो व्हिडिओ येतो आणि व्हिडिओला खूप छान रिप्लाय येतो, म्हणजे ऑर्डर येतात. व्ह्यूज कमी येतात ठीक आहे, पण माझे ऑर्डर येतात, कामं तुमच्यापर्यंत पोहोचतात. बरेच जणी त्याच्यातून बऱ्याच गोष्टी शिकतात, साड्यांचे रेट विचारतात. ही साडी डिस्काउंट करून काहीतरी मला वाटतं 2.5 की 3 असं 3,000ला की काहीतरी काय रेट आहे एवढं लक्षात नाही, कारण ह्या साड्यांची ऑर्डर भरपूर आहे. आणि त्यानंतर ही साडी बनारसी ह्याच्यामध्ये असते तर 3,000 आणि 1000 रुपये त्याची शिलाई. ब्लाऊज हवं असेल तर 4,500पर्यंत तुम्हाला घरपोच भेटते, म्हणजे शिपिंगचे चार्जेस आम्ही घेत नाही. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.